पाऊस पडल्यावर आपली गच्चीवरची बाग खूपच सुंदर दिसत आहे. चला म्हटलं तुम्हाला पण दाखवते आज कोणते कोणते प्लांट किती खुश आहे ते. छोटासा प्रयत्न आहे जास्वंदाला बोनसाई करायचं, म्हणजे कमीच ठेवायचे, एवढी साईड ठेवायची, त्याच्यामुळं हिरवीगार आपल्याला मिळू शकते. 2-4 कांदे लावले तर बघा वरच्यावर. अंगूरचा वेल बघा खूप सुंदर असा दिसते. अंगूर नाही आले यावर्षी, छोटे आले होते आणि ते परत दिसले नाही. मला असं वाटतं पुढच्या वर्षी नक्की येईल या वेलाला. त्याच्यानंतर बघा हे आपलं केळीचं झाड वर पण लावले आहे, खाली पण आहे, कारण हे मला याच्यावर जेवायला खूप जास्त आवडते आणि पूजेला तर कामात येतेच. आणि इथं बघा हे बघा आता थोडासा रोग पडलेला आहे याच्यावर, बरेच प्रकारचे किडे असतात असे. बघा हे साहेब येऊनच बसलेले इथे. लावता निघालेले पपईचे रोपे टाकून द्यायची इच्छाच होत नाही, त्याच्यामुळे बघा ह्या बकेटमध्ये त्याला जागा दिली आहे आणि आता त्याला फुलंसुद्धा आलेले आहे. फळ लागेल नाही लागेल पण दिसायला खूप सुंदर दिसते. हे हिरवळ पसरलेले आहे, 2 बकेटमध्ये लावलेले आहे. गुलाब मागच्या वर्षी मी कटिंगपासून लावलं होता, एका ठिकाणी दिसले कटिंग आणलेलं आहे, गुलाबी रंग आहे त्याचा. झाड आहे, छान असे येतात, म्हणजे जास्त येत नाही कारण कुंडीतच आहे. यावर्षी अजून काहीतरी खत वगैरे देऊन प्रयत्न करावा लागेल, पण 3-3 4-4 लागतात भरपूर, पण 3-4 असे मोठे होतात. झाड आहे, याला अजून फळ नाही आले पण फुलं खूप जास्त येऊन राहिले, येईल कधीतरी. असे सुंदर फुलं येतात प्रयत्न. काही दिवसांनी छान असा मोराचा आकार याला येणार आहे, तुम्ही बघू शकता लांबून. आणि हे अशी फुलचा आकार येणार आहे, हे अशी गोल केलेली आहे, ही झाडाचं रूप घेणार आहे. आणि इथे बघा हे ऑनलाईन बोलवलेले कंद खूप छान आता मोठे होत आहे, वाट पाहत होते, आता ते नाही मोठे व्हायला लागले. आणि ठेवठेव त्याच्यात पडतात आणि मोठे मोठे झाडं होतात काही दिवसांनी याचे. हे पण खूप लवकर लागणारं झाड आहे, हे पण खूप सुंदर आहे बालसम. आणि हे चवळीचा वेल, गिलक्याचा वेल पहिल्यांदाच खूप दिवसांनी निघाला, बी पडलं असेल. झाडाची पपई इतकी गोड आहे, एक कच्ची पडली होती आणि काही दिवसांनी ती मी म्हणजे थोडी पिवळी झाली आणि खाऊन बघितली, खूपच गोड होती. तर पिकल्यावर कशी लागेल, एक पिकायला ठेवलेली आहे आणि आता बाकीच्या पिकशील 5-7 अजून आहे त्याच्यावर. आता वाढवावं लागेल, शेवंतीचे झाड आता थोडे खराब व्हायला लागले. झाड तुम्ही बघू शकता निंबू भरपूर असे लागलेले आहे, पण काही काही लिंबू आहे ना बघा असे गळून पण पडतात, कारण शेवटी झाडांवर आहे आपल्याकडे किती ठेवायचे, कारण त्याला ते वजन केलेलं पाहिजे, कारण झाड लहान आहे कुंडीमध्ये आहे. एक मी तोडलं, इतका छान सुगंध आणि खूपच छान लागत होतं चवीला. एक आहे इथे एक ठेवलेलं आहे बघा, कारण फळं तोडणेसुद्धा आवश्यक आहे, कारण ते आपण तोडले ना तर ते नवीन नवीन येत राहतील, नाही तर मग ते पण मोठे होणार नाही छोटेवाले, त्याच्यासाठी मी एक तोडलं लिंबू. आणि मला तरी याच्या पाण्याचा सुगंधसुद्धा खूप छान येते, चहामध्ये टाकू शकतो आपण. आणि बघा हे पाहता पाहता ह्या मॅडम इथे भेटल्या, ह्या कोण आहे तुम्ही ओळखा. याच्यापासून सुंदर असं फुलपाखरू तयार होते. पण आता सध्या तर मला त्याची काळजी घेता येणार नाही, कारण बऱ्याच याच्या पहिले दिसल्या, पण पक्ष्यांना काही किड्यांना त्यांना खायला पाली पण असतात, सगळे त्यांना ठेवतच नाही झाडांवर. पण त्या आता वाचली तर चांगले होईल. खूप सुंदर असे फुलपाखरू तयार होते आणि आपल्या बागेमध्ये ते नेहमी पॉलिनेट्स काम करतात. बघा इथं पाना खाल्लेले आहे त्यांनी, फक्त पाना खातात, बाकी काहीच ते प्रॉब्लेम करत नाही झाडांवर. म्हणून मी वाचत असते. व्हिडिओ आहे चॅनलवर, तुम्हाला आवडला तर ते बघून बघा. हे आहे झाडाची कशी काय आवड असली ना, एक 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 झाड बागेमध्ये वाढतच गेलं आणि या पावसाळ्यात अजून वाढेल, कारण असं असते जे झाड नाही आहे ना ते झाड आणायचा प्रयत्न असते आणि त्याच्यामुळे झाडांची संख्या हळूहळू वाढत जाते बघा. आणि हे बघा टायर प्लांटर इतकं सुंदर दिसायला लागलं आणि कड्या बघा भरभरून आलेल्या याला, सगळीकडे अशा कड्या आलेल्या छान. आणि पाऊस पडल्यावर तर अजूनच सुंदर दिसायला लागलं ते. फुलं यायला लागले बोगनवेलला. हा चाफा रस्त्याच्या साईडनं आणले मी, कटिंग लागली आणि हे पण तशीच आणलेली आहे. वर आलेलं आहे सर्वच फुलांना आता. हा वेल बघा, हा वेल माहीत आहे का, पूर्णपणे दरवर्षी कापून टाकला तरी हा बाग सोडायला जातच नाही आहे. म्हणजे बाग सोडून आपली दरवर्षी तो इतका बहरते की खाली जेवढा आहे तेवढाच वरसुद्धा गेलेला आहे. आणि इथं पक्ष्यासाठी घरटा लावला म्हणून अजूनच सुंदर ते दिसत आहे त्याचं रूप. तुळसाबाई, हे तुळसाबाई नेहमीच निघते बी पडलं की. आणि तिकडे मला आता जाता येत नाही, कारण मी कुंड्या खूप इकडे इकडे ठेवल्या आहे उन्हाळ्याच्या. गौकर्ण आहे, खूप सुंदर फुलं येतात असे. आणि गुलाबाला यावर्षी तर फुलांनी सोडलेलंच नाही आहे. आता पूर्ण कटाई करून छान मी दाखवेल तो व्हिडिओ कसं करायचा, तर परत फुलं येतील त्याच्यासाठी. आणि हे बघा छान असा कंदा यायचे, कधी कधी नावच वेळेवर आठवत नाही. इथे बघा बदामचं झाड न निघता लावलेलं आहे आणि खूप सुंदर असं दिसते एकदम. पावसाळा पाऊस आला आणि अजून सुंदरता वाढलेली आहे त्याची.
कीड वगैरे दिसते ते पण काढणं सुरू आहे मध्ये मध्ये. आणि हा पालक, पालक मला आम्ही डाळभाजी जास्त आठवड्यातून एक दिवस तरी होतेच, त्याच्यामुळं पालकाचा जास्त उपयोग होतो भाजीमध्ये. त्याच्यामुळं पालक लावलेले आहे 2-3 टोपल्यामध्ये. आणि हा कडुलिंब, कडुलिंब तर मला असं वाटतं उन्हाळ्याचं याला राजा म्हणायला हरकत नाही. आणि पाऊस पडल्यावर अजूनच रूप खुललं, हिरवेगार पानं.